सोडतील दहा हजार.
हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, आज अजून एकदा मी चालली कुठं तर मायरूला चालली दवाखान्यात घेऊन. रात्री डोळ्यांना रात उजाडली, रातभर झोप नाही माया तर डोळ्याला काय सांगायचं. रात्री अचानकच मायरूची तब्येत बिघडली. तशी तर तुम्हाला सांगते, आम्ही गेलो होतो का नाही ज्यावेळेस ते मला म्हणत होते की माझ्या नरड्यात खरखर होतंय, माझ्या नरड्यात खरखर होतंय, माझ्या नरड्यात खरखर होतंय या असे म्हणत होती.
येडे करतात ते. योग्य आल्या का? हम्म.
तर म्हणले की आको मला गोळ्या घेऊन दे.
आल्या बहुतेक.
मग तिला गोळ्या घेऊन दिल्या चोकायच्या आणि ती तसल्या ट्रेप्सल्स नसती गोळी, तसली गोळी घेऊन दिली. आली ते काय नकोच म्हणत होती, पण मला तिला काय असं दुखणं नव्हतं आलं, ताप नव्हता आला, काय नाही. तिनं रात काल बरं तुम्हाला सांगते मॅगी खाल्ली होती, ती पण व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे तुम्ही, मॅगी खाल्लेली होती तिनं.
हा हा.
आणि मॅगी खाल्ली आणि दिवसभर तिनं काहीच नाही खाल्लं, दिवसभर काय नाही खाल्लं.
मग काय?
मग तुम्हाला सांगते रात्री मी आणलं होतं चिकन, ही चिकन ही आणलं तर ती मला जेवायला नकोच म्हणत होती.
हं, हं.
मग तिनं एक सुद्धा चिकनचा एक सुद्धा मटनचा घास नाही खाल्लेला तिनं. मग तिला बळबळ आहे कराय उगं दोन तीन घासाची चपाती चोरून दिली होती मी आळले आळले पाण्यात. मग ती आळले पाण्यात ती तिनं खाल्लो आणि झोपली.
बर बर ठेवतो तुला हा.
झोपल्यानंतर नाही का नाही तिला एवढा ताप आला, एवढी कणकणी आली, मग नुसती बडबडायला लागली. रात्री झोपीतच काय बी बडबड करायला लागली आणि बडबड करायला लागली आणि रडतच उठली. रडत उठली की म्हणलं काय झालं ग बाळा, तर म्हणली मला उलटी आली, मला उलटी आली. मग तशीच लाईट आम्ही बंद करून झोपत असतो, लाईट चालू केली, मला कुठं पळावं कुठं नाही काय कळा नाही. पोरगी बी रडायला लागली, तिला उलटी बी आलेली, काय करावं काय नाही कळा नाही. तशीच तिला काकाला घेतली आणि बाहेर पळत गेली. त्यात तुम्हाला सांगते माझ्या इथं काय वावरायला इतकी काय जागा नाही, उगं बोळ्या आहेत त्या, गल्या बोळ्या असल्यावानी बोळ्या आहेत त्या. मग त्या बोळीतनं त्या पोरीला घेऊन रातची मी पळाली आणि तिला उलटी करून आणली. परत झोपली, पण पोरगी रातभर काय झोपली नाही. रातभर तिच्या कणकणी रातभर उलट्या करते, रातभर उलट्या करते. त्या रात्री तिला माझं बी पोट असं बिघडल्यामुळं मी इनोची पुडी एक आणली होती, मी अर्धी पेलेली होती, माझ्याकडं अर्धी पुडी होती. तिला रात्री मी इनो पाजला, गरम पाणी करून पाजलं, तरी पण तिची काय तब्येत बरी नाही पडली. रातभर उलट्या करते. आता म्हणलं की जावं दवाखान्यात घेऊन. आता तिला उलट्या नाही बरं का सकाळपासून केली, सगळं तिचं जे खाल्लेलं होतं ना सगळं बाहेर पडलं. पण आता तिला काय झालंय, नुसतं कणकणी ना अंग तिचं फुललंय, तिला ताप हे आलेला आहे. सकाळ सकाळ केला तिच्या आईबापाला फोन. कसं आहे माहिती आहे का, लोकांचं लेकरू आपली जबाबदारी आहे, लोकांचं लेकरं आपल्यापाशी आहे, त्याच्या म्हण त्याची जबाबदारी आपल्यावर आहे आता, आहे का नाही. उगं काय म्हणलं नका. तिला फोन केला की म्हणलं की म्हणजे तिच्या मम्मीला तिच्या बापाला फोन केला, म्हणलं की बाबा पोरगी रात्रीपासून उलट्या करते, असं असं होतं या. तर ती मला म्हणली की नको काय टेन्शन घेऊ अगं, तिला होतं कधी कधी असं. मग आता क कशामुळं होतंय आणि कशामुळं नाही काय माहिती. तिने जेवण केलं तरी पण तिला तसं होतंय आणि जेवण नाही केलं तरी पण तिला तसं होतंय. आता इथे इतक्या कमी वया जर तिला असं व्हायचं म्हणल्यानंतर ना ॲसिडिटीचा प्रकार किंवा तुम्हाला सांगते पोट बिघाडणं हे होणं म्हणजे ह्या चांगल्या गोष्टी नाही त्या.
बरोबर आहे का नाही? तर तिला म्हणलं की आपलं आधी दवाखान्यातनं घेऊन यावं, तर माझं घरचं मी सगळं काम आवरलं. त्यात आईची बी तब्येत बिघडलेली आहे, पण आता मोठा माणूस कसं का व्हायला सहन करेल. तर ती व्हायरल इन्फेक्शनच आल्या दिसतंय, सर्दी खोकला ताप उलट्या जुलाब. आणि तिला रात्रीपासून काय जुलाब नव्हतं, रात्रीपासून तिला नुसत्या उलट्याच केल्या, पण सकाळपासून जुलाब बी करायला लागली ती मायरे. कोण लेकराचं एका रात्रीतच तोंड कसलं उतारलंय हे का, एका रात्रीत तोंड उतारलं. तिला झोप म्हणलं पण झोपा नाही काय. मग मी भांडे घासत होती तर मला म्हणली की आको तू माझ्यापाशी झोप, तर म्हणलं बाळा घरचं काम पडलंय माझं. तर म्हणले राहू दे की आपण चार वाजता उठून करू. म्हणलं की नको, मला म्हणत होते की मी घासू लागते भांडे, म्हणलं नको नको काय नको म्हणलं. पण तिला झोप झोप म्हणलं पण काय झोपली नाही, ती माझ्यापाशीच बसली होती. कोण आता हिला काय आंघोळ ही घातली नाही बरं का मी आज, सर्दी खोकला ताप हे आलाय म्हणलं नको आंघोळ घालायला. त्यात इंजेक्शनाला भीती, तर म्हणलं इंजेक्शनाला काय भ्यायचं म्हणलं, मुंगी चावल्यासारखं होतं. त्यात मी बी मुलकाची भीती बरं का इंजेक्शनला, पण मी आता घेते इंजेक्शन. इंजेक्शन घेतल्याशिवाय गोळ्या औषधात नुसतं काय फरक पडत नाही. म्हणलं बारक्या लेकरांचं बारकं असतं इंजेक्शन, बारकं असतं एवढं एवढं मुंगी मुंगी चावल्यावर होतं. हां नाही रडायचं, काय रडायचं त्याला. मग डॉक्टरनं आपल्याला गोळ्या नुसतं दे नाही प्यायचं.
मी भीती.
मी आहे की तिथंच बाळा तुझ्यापाशी,
मामा.
मामा पण आहे. तर तुमचं दाजी पण आज घरीच राहिले, तुमचं दाजी पण हे झालं की म्हणजे लोकांचं लेकरू आपल्यापाशी आहे, त्यांची बी आपली जबाबदारी आहे, काय झाले काय नाही. मग परत परत ही मग आईला आणि त्यांना म्हणलं की झोपा तुम्ही, नका काय टेन्शन घेऊ. आईला आणि ह्यांना झोपायला लावलं मी रातभर. आणि मग तुम्हाला सांगते रातभर म्हणजे चांगलं एक वाजता ही दोघं झोपली आणि एकच्या पुढं मग मी एकटीच जागी होती. हिचा खेळ झाला अकरा साडे अकरा वाजल्यापासून चालू झाला होता मायरीचा. त्यात आता दवाखाना बी चालू नव्हतं, दवाखाना चालू नसल्यामुळे तिला कुठे घेऊन जायची मग रातची. आता सकाळपासून जरा बरी आहे, म्हणजे जरा उठली खेळली बसली, तिला तोंड ही धुवायला लावलं, कोलगेट ही लावून. रडू नकोच आता. हे आई आईच्या मोहरा बी डोकं फोडून घ्यायची बारी झाली. वाजले ते कितीतरी टाइम झाला, नऊ वाजून गेल्या ते कवाचे. काय तिला म्हणते अगं गोळी खा, काहीतरी खाऊन स्वयंपाक केलेला आहे, जेव गोळी खा. तर ते बीपीची गोळी बी खायला, आता बीपीची गोळी जर वेळेवर नाही खाल्ल्यानंतर ना बरं वाटेल का भावा बहिणींना, सांगा बरं तुम्ही मला. आपलं ट्रीटमेंट आपण पूर्ण नाही करायचं, दवाखान्याची भरती करायची, मग त्यात आपली तब्येत पण नाही बरोबर राहणार. आता तिला बी कणकणी आणल्या तो का तिथं बसली धरून आणल्यावाले आहे का. उठ म्हणती खा तर खायला खाय नाहीच.
खाऊ वाटाना मला तर काय खाऊ.
अगं जरी खाऊ नाही ना वाटलं तरी खावा लागतं.
नाही माझ्या तो तोंडातच फिरतय, मला खावंच वाटाना.
आणि ते असं नाही की बीपीच्या गोळ्या तो पोट भरून जेवण कर म्हणून, ते गोळी खायापुरतं तुला जरी नाही खाऊ वाटलं तरी आपलं दोन चार घास खाऊन हे करायचं असतं ग. बीपीची गोळी तू वेळेवरती घे इथून पुढं पण गोळी वेळेवरती घेतली पाहिजे, वेळेवरती नाही घेतल्यानंतर ना लय अवघड होऊन बसतं.
होय मायरे, होय वा होय वा, कुठं गेलं का ते?
केलं कुठं बस.
त्याला तुमचं दाजीन मी चाललोय आता मायरोला दवाखान्यात घेऊन. रात्री पोरगी हुंदकऱ्या देतच उठली, इतकी रडत पडत उठली, इतकी भिल होतो का नाही आम्ही. म्हणलं की बाया काय झालं काय नाही झालं. तशी तर ती चावळत चावळत झोपली होती, पण मला आता लेकरांबळे खेळ खेळते हे म्हणल्यानंतर बारकी लेकरं चावळतच असते ती, काय एवढं विषय नाही म्हणलं. पण चावळत उठली आणि चावळत उठल्यानंतर ना म्हणलं बाई हिला गं काय झालं, तर तोंडा तोंड तिनं असं दाबलेलं, मला उलटी आली मला उलटी आली. म्हणलं चल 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 बाहेर. तशीच पळवत नेली, सगळं तोंड सुकलं लेकराचं. मग तिच्या आईबापाला फोन केला, तिच्या आईबापाला विचारायचं, तिच्या आईबाप म्हणतात की तिला होतं तसं कधी कधी, पण होतं आता आईबापापाशी असल्यानंतर झाल्यावर गोष्ट वेगळी आहे होय. मग असं आपण आईबापाच्या वर किती पण काळजी घेतली तरी भावा बहिणी कसं असतं, आपल्यापाशी लेकरू आपल्या भावाचं आहे, मग ते जबाबदारी आपल्यावर आहे. पुन्हा सगळे शाकाटले गरम जर लागते यावं. त्याला म्हणत होते थोडं झोप म्हणून, पण नाही झोपलं. होय माकोडे माकोडे आणि कडकडी लय आहे त्याच्यात, निबार कडकडपणा करते. काय सांगायचं आई.
हम्म.
चल बरं दोन घास खा आणि गोळी खा, म्हणजे मी जाते जाऊ.
जा तुम्ही दवाखान्यात.
नाही नाही खा, तुला बी गोळ्या आणते येताना.
बघ मग.
तुला कशाच्या गोळ्या आणायच्या?
कशाला गोळ्या आणते मला साऱ्या ढीगभर गोळ्या नको मला.
कणकणीची गोळी.
नुसतं अंगातल्या अंगात असं.
मग यायचं का तुला दवाखान्यात?
नको बाबा, दवाखान्याने त्यागला जीव माझा.
का
कशाने काय व्हायला आणि कुठं पैसे खर्च.
चल दाखव काय आहे नेमकी भानगड.
नको. तिला या देव बाबा.
चल का दाखव डॉक्टरला.
नको.
आहे का तुला दवाखान्यात चल म्हणते, ती दवाखान्यात बी नको म्हणते. काय कसं काय करायचं मग मी?
सारखं दवाखान्यात कुठवर जावा.
ती तुलाच नाही आणि मायऱ्याच नाही तर ही व्हायरल इन्फेक्शन चाललंय असं.
हं. हम्म.
ते काय व्हायला लागलंय या माणसाला सर्दी खोकला, ते आव्याला पण नव्हतं झालं असंच, अचानक दुखणं येत आहे.
हम्म.
आणि माझं तर दुखणं लय बेकार आहे. मला जरा दुखणं जरा आलं तर हे आखी एक सुद्धा गोदडी ठेवत नाही मी, सगळ्या अंगावर घेऊन झोपते खुसमुटून.
हम्म.
तसं हे कडकड पोरग झोपा नाही बी आणि काहीच करा नाही. हा
पोरगी आहे मी, पोरग नाही.
ही पोरग हे हे बारकी पोरग, ही बारकी पोरगी झोपा नाही काहीच कला, नुसतं येल्यावाने कलते, नुसतं येल्यावाने.
पोरग नाही.
त्याला पण तिला म्हणलं होतं मी कोरा चहा करून देते, मायरा खाते का कोरा चहा बिस्किट, तर नाही ते नाही ह्या बी लेकरानं काय खाल्लं नाही अजून. देऊ का चहा करून बाबा तुला? पोट सुकलं सगळं लेकराचं. चला येते भाऊ बहिणीनं मग आता मायरीला दवाखान्यातनं घेऊन मी काय न्यावं तर लागणारच आहे दवाखान्यात मायडायला. होय मॅडम, चल आलं की झोपा मग हा अंगावर घेऊन हा. बरं मग चल.